पटेल नमस्कार सर. विलवडे म्हणून गाव आहे, म्हणजे विलवडे रेल्वे स्टेशन आहे ना, विलवड्यात वास्तविक हा प्लॉट मोडतो हा. ते विलवडे आणि शिरवली दोघांच्या हद्दीवर आहे हा. हा सर पुढे डांबरीकरण रस्ता पुढे आहे तिथे. हा हा तो खाली रेल्वे स्टेशनला गेला इकडे खाली, ह्या बाजूला खाली रेल्वे स्टेशन आहे याच्या पलीकडे.
रेल्वे स्टेशनला गेले.
हां, तर हा सर असा 50 एकरचा प्लॉट आहे असा पूर्ण. हा हा हे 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 काय वरती नाही आहे, हे खालून येतो. हे जवळजवळ सर 95% टेबल आहे, 95% टेबल आहे प्लॉट हा बघा. हा सर, हे हे जे झाडं दिसतात हे
तिकडे पुढे नाही, तिकडे त्यांचाच आहे, पण तिकडे पुढचा द्यायचा नाही.
हे बघा, हे सर हे आहेत ना, हे ह्या झाडापासून ह्या झाडापासून हे पुढे जाऊन ह्या झाडापासून परत खाली गेला तिकडे, आणि असा फिरून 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 असा असा हे बघा ते वरती झाड आहे ना, ह्या झाडापासून परत हा हा असा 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 आला हा प्लॉट. पूर्ण असं पूर्ण एकदम टेबल प्लॉट आहे, छान प्लॉट आहे एकदम.